नको सासूबाई. जाईल रे तुला घेऊन. ए आरती, कोण अपेक्षा कोण आहे ह्याचा?
मम्मी.
ಅದ್ ತಿರ್ಗಾಲ್ಗ್ಯದ ಮತ್ತೊಂದು ಬಟನ್ ಹೊಡಿ. ಗಪ್ಗ ಸಾಸುಬಾಯಿ. ಬಂದ್ ಮಾಡು, ಸುಡ್ತದ, ಬಂದ್ ಮಾಡಿಲಿಕ್ಕದು. काम धंदा कर जरा. मोबाईल काय पैसे देणार आहेत का? काय माय मेल्यानं फसवलं मला, ऊसाच्या गाडीवर फसवलं गाणं म्हण होत. <laughs> अरे बापरे, खरं आहे सासूबाई. Thank you आदर्श, धन्यवाद. सुपर चॅट केल्याबद्दल धन्यवाद आदर्श. Thank you. ज्योतिताई, रात्री तू आलती ना लाईव्हला? नाही ना आरती, मी रात्री वगैरे लाईव्हला नाही येत माय. कधी ह्यांनी कधी घेते तर साडेबारा, एक, दोन. हे लाईव्हचं टायमिंग नसतंय बरं का आरती. लाईक आदर्श दादा. सासूबाई, जाऊ दे ग, सोड विषय.
Yes. Mami,
सांग ना आरती, काय झालं?
Mami,
Maggi दिगीला लाईव्ह ಆಗತ್ತ phone. Thank you Adarsh, super chat केल्याबद्दल धन्यवाद मनापासून.
Niyachu. Niyachu. Mami, niyachu.
अगं, त्याने घेतली होती तेव्हा तू आली होती, लाईव्ह करून गेली तू लगेच. हा ना, मी लवकरच घे म्हणजे मी लास्टला त्यांना बंद कर करणाऱ्याच्या टायमाला आलत.
Niyachu. Niyachu.
जेव्हा त्यांनी बंद करतो बंद करतो, जेवणाला बोलवत आहे मला, जातो जातो म्हणत होतं ना, तेव्हा लाईक केलं, दोन कमेंट टाकलं, रिटर्न आलं मी. तेवढं काय मी नव्हते लाईव्हवर. बोल ग गाणं. मला नाही जमत ना सच्ची. बच्चे की जान ले गे क्या सासूबाई? धन्यवाद आदर्श, खरंच मनापासून thank you. Super chat केल्याबद्दल धन्यवाद आदर्श. अजून एक काम कर आदर्श, मेंबरशिप एक घे की. नाही रे बाबा ओमकार. सांग सांग आरती, मला पण कळू दे हेच काय पाच पचका असतंय बाहेर. हे ज हे ज नादच वेगळा आहे ग, मला नाही पटत हे सगळं नाद ह्याच. सासूबाई, झाला का चहा पाणी नाश्ता?
अगं तो मला आणि सीमाताईला सासू बोलतो. माहिती आहे मला आरती, मला माहिती आहे. सासूबाई तुला आणि सीमाताईला सासूबाई बोलतो तो, मला माहिती आहे. पण अपेक्षाचं हे जर काय भानगड आहे नेमकं तेच समजत नाही ना मला. धन्यवाद जी आपका आपका. माझं टार्गेट आहे ज्योती, ते मी पूर्ण करणार. हो का? Thank you. मग करा, तुझं आणि बशुदादाचं टार्गेट आहे ते. तुझं आदर्श आणि बशुदादाचं तुम्ही दोघेच बोलताय. सुपर चॅट करणं टार्गेट आहे आमचं, तुमचं डॉलर भरणं टार्गेट आहे आमचं, म्हणूनच आदर्श आणि बशुदादा दोघेच बोलतात. मेंबरशिप मी तुला विचार सांगतो घ्यायला. अ काय ह्याच्यात काय विचार करण्यासारखं? मेंबरशिप मध्ये काय विचार करायचा आहे? तुझं मर्जी शेवटी. तेच आम्हाला पण काही समजले ना, सगळं गोल गोल आहे. गोल गोल आहे, गोल गोल राणी. कोणाचं काही भानगड नाही.